आमदार आमश्या पाडवी यांचा शिंदे गटात प्रवेश. थोडीही नैतिकता शिल्लक असेल तर आमदार आमश्या पाडवी यांनी राजीनामा द्यावा, हसमुख पाटील. उद्धव ठाकरेंनी नंदुरबार जिल्ह्यात खूप काही दिले, त्यांना काय मिळाले? लोकसभा निवडणुकीच्या घोषणेच्या दुसऱ्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते उद्धव ठाकरे यांना धक्का बसला आहे. ज्या व्यक्तीसाठी उद्धव ठाकरे यांनी पक्षातील बड्या नेत्यांची नाराजी ओढून घेतली, त्यांना विधान परिषद आमदारकीचे बक्षीस दिले, ते आज सोडून गेले आहेत. या आमदारास विधान परिषदेवर निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जीवाचे रान केले होते, परंतु ते आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात गेले आहे.
विधान परिषदमध्ये माझी निवड झाली, पण मी या भागात मी काम करतो आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्या नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर अजूनही कोणता त्याचा विकास झाला नाही आणि म्हणून एक या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वर विश्वास ठेवून माझ्या सर्व माझ्याबरोबर जे लहानसे लहान कार्यकर्ता होता, तर ग्रामपंचायत सदस्य असेल, मार्केट कमिटीचे सदस्य असेल किंवा जे जिल्हा उपप्रमुख, युवा सेनाचे जेवढे पदाधिकारी आहेत, माझे जेवढे सहकारी आहेत, त्यांच्या एक वारंवार दादा तुम्ही आमदार झाले आहे, पण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे बी विषय आहे ते आपले पेंडिंग आहे आणि कुठेतरी या भागातला विकास चांगला व्हायला पाहिजे. तर आम्ही तुम्हाला सांगतो का ज्याने आपल्याला सर्वांनी मिळून मला आमदार केलं त्यांच्याबरोबर आपण जायला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी मला विनंती केली की दादा आपल्याला आपल्या भागाचे काहीतरी चांगलं काम करून घ्यायचं आहे. आणि म्हणून खास करून मला इथे सांगताना एक विषय सांगायचे आहे की ज्या काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही वर्षानुवर्ष लढत आलो आणि त्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार देणार किंवा त्यांना देणार ना आम्ही त्यांची मदत करणार. ज्या माणसाने आम्हाला 2 वर्षासाठी तडीपार करा असं जेव्हा माझ्यावर आदेश केला असेल आणि त्या माणसाला आम्ही मदत कसं करणार हे जेव्हा आमच्या समोर विषय आला आणि मग आमच्या सर्व शिवसेनाचे पदाधिकारी, ते विनोददादा असेल, कुंवरसिंग दादा असेल, मग आमच्या शिवसेनाचे जेवढे जे पदाधिकारी आहेत, ललित कुमार असेल, नवरत्न टाक असेल, राजू दादा असेल, जे आमच्या बरोबर धडगाव तालुक्यातून आज एक खास करून साहेब दुसरा जिल्हा प्रमुख आहे ते सुद्धा गणेशदादा पाराडके ते येणार होते, पण त्यांच्या काका वारला आणि म्हणून त्यांनी मला सांगितले का आमची टीम पूर्ण दादा धडगावची तुमच्या बरोबर मी पाठवतो आहे, हे सूतक झाल्यानंतर मी सुद्धा प्रवेश करून घेणार आहे. म्हणून इथे बामणे सर असेल, मग आमच्या महेश पाडवी, त्यांच्याबरोबर सगळी टीम या अक्कलकुवा नंदुरबार जिल्ह्यामधून सर्व एक मोठा विश्वास ठेवून आला आहे साहेब.
यामुळे उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरे गटाचे नेते आमदार आमश्या पाडवी यांनी रविवारी दुपारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नंदनवन बंगल्यावर शिंदे गटात पाडवींनी प्रवेश केला आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांसह ग्रामीण भागातील सरपंच, नगरसेवक आदींनी प्रवेश केला आहे. पक्षप्रवेश झाल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेना उबाठाचे पदाधिकाऱ्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. थोडीही नैतिकता शिल्लक असेल तर आमदार आमश्या पाडवी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी नंदुरबार शिवसेना उबाठाचे या गटाचे उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील यांनी व्यक्त केले आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे 2022 साली शिवसेना पक्षप्रमुख यांनी आमश्या पाडवी यांना कुवत नसताना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवले. आमदार बनवण्याचा उद्देश एकच की नंदुरबार जिल्हा हा दुर्लक्षित आणि दुर्गम असा भाग आहे, या भागाचा कुठेतरी विकास व्हावा या दृष्टिकोनातनं त्यांना आमदारपद बनवलं. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी शिवसेनेसोबत आणि शिवसैनिकांसोबत गद्दारी केलेली आहे. त्यांच्यात थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी सर्वप्रथम आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग शिवसेनेला आव्हान देण्याची भाषा करावी. आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक आमश्या पाडवी यांच्या तीव्र शब्दात निषेध करतो.
तात्काळ नंदुरबार येथे बैठकीचे आयोजन केले आहे. नंदुरबार जिल्हा निमित्तीची घोषणा शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांनी केली. आमदारकी बक्षीस म्हणून दिली. अनेक महत्त्वाची कामं केलीत, परंतु हाती केवळ निराशा आली का, असा सवाल शिवसैनिक उपस्थित करीत आहेत. या संदर्भात काय म्हणतात राजकीय विश्लेषक रणजित सिंग राजपूत?
राहणार नाही. आणि नंदुरबार जिल्ह्याचा जो विकास झाला आहे या बाबतीत सांगायचं म्हटलं की ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी कुपोषित बालकांची पाहणी करण्यासाठी खडकीला आले होते आणि त्यावेळेस त्यांनी बघितले की अतिशय दयनीय अवस्था आदिवासींची आहे, त्यांना खायला नाही. त्यावेळेस त्यांनी निश्चय केला की नंदुरबार जिल्हा निर्मिती करण्याचा आणि त्यांनी ही गोष्ट बाळासाहेब ठाकरेंना सांगितली. बाळासाहेब ठाकरेंनी लगेच नंदुरबार जिल्ह्याला मान्यता देण्याचा आदेश दिले आणि 1 जुलै 1998 नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यानंतर तापी खोरं मंजूर झालं. एवढंच काय, शहाद्यामध्ये जे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय निर्माण झालं त्याचं देखील श्रेय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना जातं. परंतु नंदुरबार जिल्ह्याला शिवसेनेने काय दिलं असं जेव्हा आपण म्हणतो तर एकही आमदार शिवसेनेने दिलेले नाही. उलट उद्धव ठाकरे गटाने चंद्रकांत रघुवंशींचं नाव राज्यपालांकडे दिलं. दुर्दैवाने राज्यपालांनी सही न केल्यामुळे चंद्रकांत रघुवंशी आमदार होऊ शकले नाहीत. आमदार न झाल्यामुळे त्यांनी पुन्हा शिंदे गटात प्रवेश केला. शिंदे गटात जाऊनही ते आमदार झाले नाहीत. दुसऱ्या बाजूला दुसरी पास असलेले आणि कधी काही हमाली करत असले आमश्या पाडवी ह्या लढवय्या आदिवासी कार्यकर्त्याला उद्धव साहेबांनी, उद्धव ठाकरेंनी एक आमदारकी पद दिलं. परंतु ते देखील आता आजच मुंबईला रवाना झालेले आहेत शिंदे गटामध्ये सामील होण्यासाठी. त्यामुळे एक अनुभव असा आला की बाळासाहेब ठाकरेंनी असेल किंवा उद्धवसाहेब ठाकरेंनी असेल किंवा आदित्य ठाकरेंनी असेल, नंदुरबार जिल्ह्यावर अतोनात प्रेम केलेलं आहे. संजय राऊतांचा अनेक सभा या ठिकाणी झालेल्या आहेत. परंतु शिवसेनेला इथल्या नागरिकांनी फारसं प्रेम दिलेलं नाही, इथल्या नेत्यांनी फारसं प्रेम दिलेलं नाही, नेहमीच त्यांना अंगठा दाखवलेला आहे. त्यामुळे शिवसेनाचे उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, त्यांना निश्चितपणे या गोष्टीचा पश्चाताप होत असेल की एवढीच मेहनत आपण इतर जिल्ह्यांमध्ये केली असती तर तिथे एखादा आमदार निवडून आला असता. आमश्या पाडवींना आमदारकी देण्यामागचं कारण एकच होतं की पुन्हा एखादा आमदार अक्कलकुव्यामधून, अक्राणीमधून मिळू शकेल, ही भूमिका उद्धव ठाकरेंची होती. आणि आमश्या पाडवींना उद्धव गटामध्ये आणण्यासाठी विक्रांत मोरे असतील, संपर्क शिवसेना संपर्क प्रमुख थोरात असतील, यांनी प्रयत्न केले आणि त्यांना यश पण मिळालं होतं. परंतु आज ते पुन्हा शिंदे गटात जात आहेत. त्यामुळे शिवसेनेने नंदुरबार जिल्ह्याला खूप काही देऊनही इथल्या नेत्यांनी, इथल्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना असेल किंवा उद्धव ठाकरेंना असेल त्याचा मोबदला काहीच मिळू शकलेला नाही. ही खंत मात्र, हा धक्का उद्धव बाळासाहेब ठाकरे कसं पचवतील हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
शिवसेना उबाठाकडे एकही आदिवासी चेहरा नव्हता. यामुळे उद्धव ठाकरे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील आमशा पाडवी यांना संधी दिली. त्यांनी नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना पक्ष रुजवला. त्यामुळे त्याचे बक्षीस म्हणून 2022मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी दिली होती. अनेक बड्या नेत्यांना डावलून त्यांना नंबर लावल्याने पक्षात नाराजी होती. पक्षप्रवेशानंतर सोशल मीडियावर प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.
आम्ही सर्व निष्ठावान शिवसैनिकांची बैठक आज या ठिकाणी झाली. नंदुरबार जिल्ह्यातून काही गद्दार आमदार आज आम्हाला सोडून गेल्याचं वृत्तवाहिनीवर आम्ही बघितलं आणि त्यांच्याबरोबर शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते गेल्याचं आम्ही सुद्धा बघितलं. परंतु आज या ठिकाणी बैठकीला नंदुरबार जिल्ह्यातून अक्कलकुवा वगळता सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिक आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीमागे आहे. आजच्या बैठकीत असं ठरलं की यापुढे सर्वांनी जोमाने कामाला लागून या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड प्रचंड मतांनी आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व शिवसैनिक आजपासून कामाला लागले आहे. उमेदवार कोणी असो, फक्त तो उद्धव साहेबांनी जो ज्याचा आदेश देतील त्याच्यासाठी आम्ही काम करू, एवढं आजच्या बैठकीत ठरलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.